हर हर महादेव भावांनो, सदलाक ना मला माझ्या लहानपणीचं पहिली दुसरीमधलं मला दिवस आठवलं. भावांनो, मी ना लगोरणी गावामधला आहे. लगोरणी जी की टेंभुर्णी शेजारी गाव येतं, तेव्हा तिकडे खाली सायकल उभा केलेली आणि मी समजा बर्फाच्या एरियामध्ये सदलाक. आणि मला ना एक एक लहानपणीची मला गोष्ट आठवली. मला माहीत नाही तुम्ही ती गोष्ट केली का नाही, पण तुम्ही जर खेडेगावात नसाल ना तर तुम्ही सुद्धा ती गोष्ट नक्कीच केली असेल. भावांनो, आमच्या गावात ना मी जेव्हा पहिली दुसरीमध्ये होतो का नाही, अंगणवाडीत होतो ना, त्यावेळेस भावांनो अं, आ- एक अं, गारीगारवाला यायचा. गारीगारवाला अं, चोपड्या होता, चोपड्या अण्णा होता, चोपडे गारीगारवाला होता होता आणि ती सायकलीवर पाहिले होता. तर ती सांगतो आम्हाला आठ आण्याचं, रुपयाचं आणि पाच रुपयाचं गारीगार किती द्यायचं त्याला तुम्हाला सांगतो मी. हो का, हो का, ही आहे का ना, हो का, ही एवढं पण नाही राव. ही बघा, हो का, सांगतो, हो का, हो का, एवढंसं गारीगार. हो का, ही आठ आण्याचं गारीगार यायचं, ह्याच्यावर लाल कलर टाकायचा, पण ह्याला कांडी येत नव्हती. ही झाला आठ आण्याचं गारी गारीगार. आता तुम्हाला रुपयाचं गारीगार दाखवतो एवढं असं रुपयाचं गारीगार. हो का, हे का, रुपयाचं एवढं पण नव्हतं. हो का, रुपयाचं, हो का, ही, हो का, ही, हो का, ही, हो का, ही एवढं, हे का, ही एवढं रुपये घ्यायचं आणि रुपयाच्या गारीगाराला ना कांडी खाऊन द्यायचा आमचा चोपडे भाऊ. <laughs> आणि मी आईला म्हणतो, आई मला गारीगार खायची, आई रुपये दे की, तर आई रुपया पाच रुपये द्यायची आणि मग आम्ही गारीगार खायचो. आणि पाच रुपयाचं गारीगार ही आईला आम्ही घरी तांब्यात नेऊन द्यायचो. ती कसं द्यायचो सांगतो, आणि पाच रुपयाचं गारीगार किती देतो सांगतो का तुम्हाला. ही पण एवढं काढतो, ही बी काढतो एवढं, ही बी काढतो. हो का, हो का, पाच रुपयाचं तांब्यामध्ये एवढं गारीगार आणि एवढा बरं प्यायचं आणि त्यातमध्ये आम्ही दही टाकायचो आणि कलर भरपूर टाकायचो आणि त्याला हिरगावायचो आणि नंतर ती असं गार पाणी पित राहायचो. आणि ही गोष्टी कोणी कोणी केल्या त्या मला कमेंट करून सांगा आणि आपल्या भावाला फॉलो करून जावा. मी आहे लगोरणी गावामधनं, सांगून द्यावा म्हणलं, माझ्या लगोरणी गाव लय भारी. बोला हर हर महादेव.